त्याचं
तुम्ही सगळीकडे प्रकरणं घेऊन जाताय. ते म्हणतात तुम्ही काँग्रेसच्या इशाऱ्यावर नाचणाऱ्या पक्षाने आम्हाला शिकवू नये, असं मुख्यमंत्री म्हणाले, म्हणजे उपमुख्यमंत्री म्हणाले.
बघा आता असं आहे ना,
उपमुख्यमंत्री Eknath Shinde त्यांना क्लीन चिट दिली जवळपास. काल केवढं मोठं शक्ती प्रदर्शन झालं.
मी माझं तेच म्हणणं आहे, आता मी त्याकडे येतोच. आपल्याला एक गोष्ट माहिती आहे, धर्मवीर पिक्चर आपण बघितला.
हो.
धर्मवीरमध्ये आनंद दिघेंचा डायलॉग आहे, कुठे आहे रे, कारण त्यांच्याकडे महिला जातात की आमच्या विभागामध्ये डान्सबार चालू आहे, आम्हाला प्रॉब्लेम झाला आहे. तेव्हा त्यांनी विचारलं आहे कुठे रे एकनाथ, आणि मग एकनाथ शिंदेंवरती जबाबदारी दिली आणि एकनाथ शिंदेने जाऊन तो डान्सबार फोडला. हे धर्मवीर पिक्चरमध्ये दाखवलेलं आहे. ते हेच Eknath Shinde आहेत का जे एका बाजूला धर्मवीर आनंद दिघेंसाठी आणि लोकांसाठी डान्सबार फोडतायत आणि आता आपल्या सत्तेतल्या मंत्र्याला डान्सबार चालवलंय त्याला काल त्यांनी प्रोटेक्शन दिलेलं आहे. ही एकनाथ शिंदेंची दोन रुपये आहेत. एकनाथ शिंदेनी म्हणजे हे सगळं आता काय ऑन रेकॉर्ड आहे, याच्यात काय मी काय वेगळं सांगायची गरज नाही. धर्मवीर पिक्चर्स ज्यांनी ज्यांनी बघितलं आहे त्यांनी हा सीन बघितलेला आहे आणि अभिमानाने त्यांनी विधानसभेत सांगितलेलं आहे की होय मी डान्सबार फोडलेत. म्हणजे जो माणूस विधानसभेत मुख्यमंत्री असताना सांगितलेलं आहे, ऑन रेकॉर्ड आहे की मी डान्सबार फोडलेत म्हणून. म्हणजे एका बाजूला हे डान्सबार फोडणार दुसऱ्यांचे, शेट्टी लोकांचे, आणि स्वतःच्या मंत्र्याचा डान्सबार चालू आहे त्याला काय करणार?